रामगिरी महाराज त्यांनी एक वक्तव्य केलंय की जनगणमन हे राष्ट्रगीत नसलं पाहिजे, तर जनगणमन जनगणमन हे
ते आता का अभी हिंदी में हम लोग को भी पूछने देना यार, बस क्या.
आता त्या रामगिरीला जोड्याने मारायची वेळ आली. आता जनगणमवर पण त्याचा आक्षेप आहे. मग त्याकडे त्याला म्हणा बॅनची मागणी कर ना बाबा. आता अति व्हायला लागलं रामगिरीचं.
पंचम जॉर्ज यांच्या स्वागतासाठी हे गाणं लिहिलेलं होतं असं म्हणतात.
हो, इतिहास तर रामगिरीकडनंच शिकायचा आता विदेशांनी.
जितेंद्र आव्हाडासारखा मूर्ख माणूस मी कोणी पाहिला नाही बरं का. कारण इतिहास शिकावा लाग हा विषय नाही, इतिहास कोणी शिकवण्याची गरज नाही, इतिहास आहेच, फक्त तो वाचण्याची गरज आहे. जो इतिहास आहे, जे इतिहासामध्ये, कारण आज लिहिलेलं नाही ते, ते पूर्वी लिहिलेलं आहेत आणि म्हणून तो शिकण्याची काही आवश्यकता नाही आहे. आमच्याकडून किंवा कोणाकडून शिकण्याची आवश्यकता नाही. जो ऑलरेडी आहे तो त्यांनी वाचावा आणि खरा इतिहास त्यांनी वाचल्यानंतर त्यांच्या लक्षात येईल. पण त्यांना समजून घ्यायचंच नाही आहे तर हे दुर्दैव आहे.